आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. श्रद्धा सबुरी भाजपाची महाभरारी हे ब्रीद घेऊन भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अधिवेशनाची जय्यत तयारी साईनगरीत झाली आहे. संपूर्ण शिर्डी शहर भाजपमय झालंय. पक्षाच्या संघटनात्मक पदाधिकाऱ्यांसह महत्त्वपूर्ण नेते शिर्डीत दाखल झालेत. ही नियोजनबद्ध तयारी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली केली गेली आहे. शिर्डीमध्ये पक्षाचं प्रदेश अधिवेशन पहिल्यांदाच होत असून यंदाच्या अधिवेशनाला राज्यातील विधानसभा निवडणुकीतील महाविजयाची पार्श्वभूमी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पुन्हा घवघवीत यश मिळवण्याचा निर्धार या अधिवेशनामध्ये करण्यात येणार असून यासाठी पक्षानं श्रद्धा सबुरी भाजपाची महाभरारी हा संदेश अधिवेशनाच्या निमित्तानं दिला. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील भाजपाचे सर्व मंत्री शिर्डीत दाखल झालेत. केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांचं उद्या दुपारी शिर्डीत आगमन होत आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अधिवेशनाचा समारोप होणार असून आगामी सर्व निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री अमित शहा राज्यातील पक्षनेते आणि प्रमुख कार्यकर्त्यांना कोणता संदेश देतात याची उत्सुकता राजकीय क्षेत्राला आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या अधिवेशनाची तयारी पूर्ण झाली आहे. मागील दोन दिवस मंत्री विखे पाटील यांनी सर्व तयारीचा आढावा घेतला. आजही त्यांनी अधिवेशनस्थळी येऊन तयारीची पाहणी केली. त्यानंतर आवश्यक त्या सूचना विविध विभागातील अधिकाऱ्यांना दिल्यात.
भारतीय जनता पक्षाचे हे महाधिवेशन आणि अधिवेशनातून महाभरारी घेण्याचा संकल्प करण्यासंबंधी मला वाटतं एक ऐतिहासिक अधिवेशन हे शिर्डीचं साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये होणार आहे. उद्या या संपूर्ण अधिवेशनाची सुरुवात सर्व सकाळी सत्रामध्ये उद्घाटन होईल आणि दुपारच्या सत्रामध्ये
Hello, check testing one, two, check test.
आपल्या देशाचे आपले कणखर गृहमंत्री आदरणीय अमित भाई शाह यांच्या समारोपाच्या भाषणानं संपन्न होणार आहे.
आणि त्यामुळे मला वाटतं आता संपूर्ण राज्यामध्ये अधिवेशनाबद्दल विशेष उत्सुकता आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या एकत्रित प्रयत्नानं किंवा सगळ्या आघाड्यांच्या आघाड्यांचे कार्यकर्ते अहोरात्र या ठिकाणी अधिवेशन यशस्वी होण्यासाठी काम करतायत आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खा विश्वास आहे की हे ऐतिहासिक अधिवेशन निश्चितपणे होईल, याच्याबद्दल काही संदेह नाही आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणशिंग या अधिवेशनातून फुंकली.
नाही, आता येणाऱ्या काळामध्ये शेवटी पक्ष नेतृत्व जे काही संदेश देतील, आदेश देतील, त्यातून येणाऱ्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत यामध्ये सुद्धा जसा महाविजय विधानसभेला मिळाला तसाच महाविजय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला मिळवायचा आहे. आणि मला वाटतं तर रणशिंगच्या निमित्तानं फुंकलं जाणार आहे असं मला हरकत नाही.
अधिवेशनासाठी राज्यातून वीस हजार प्रतिनिधी उपस्थित राहतील अशी शक्यता गृहीत धरून भव्य सभामंडपाची उभारणी प्रसादालया शेजारील पटांगणावर केली गेली आहे. या मंडपात केंद्रीय मंत्री, राज्यातील मंत्री, आमदार, खासदारांची स्वतंत्र आसन व्यवस्था केली गेली आहे. उर्वरित सभामंडपात राज्यभरातून येणारे सर्व प्रतिनिधी बसू शकतील अशी व्यवस्था केली गेली आहे. तर शेजारी असलेल्या मंडपात व्ही I P भोजन कक्षासह सुमारे वीस हजार प्रतिनिधींच्या भोजनाची व्यवस्था झाली आहे. संपूर्ण शहरामध्ये भाजपाच्या स्वागताच्या कमानी पक्षाचे झेंडे लावले असून संपूर्ण साईनगरी भाजपमय झाल्याचं पाहायला मिळतंय. उद्या रविवारी सकाळी साडेनऊ वाजता अधिवेशनाचं उद्घाटन केंद्रीय नेत्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. दिवसभरात काही राजकीय ठराव या अधिवेशनामध्ये संमत करण्यात येणार असून सायंकाळी अधिवेशनाचा समारोप केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शिर्डीत अधिवेशन घेण्याची संधी पक्षानं आम्हाला दिली, याबद्दल मोठा आनंद असून सर्वांच्या स्वागतासाठी साईनगरी सज्ज झाली आहे. विधानसभा निवडणुकीत मिळालेला महाविजय आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला पुन्हा प्रथम क्रमांकानं विजयी करण्याचा निर्धार या अधिवेशनात होईल. हे अधिवेशन पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी नवा आत्मविश्वास देणारं ठरेल, असाही आशावाद मंत्री विखे पाटील यांनी केलाय. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.